यार भावांनो बहिणींनो, आज तुमची ताईचे सगळे कामं झाले. तुमची ताई आता फ्री आहे, लय लवकर उठेल होती तुमची ताई. तर आज सगळे घरातले कामं झालेत. तर आज बनवणार आहे मी डाळ ढोकळी. म्हणलं आता डाळ ढोकळीच बनव आता. म्हणजे डाळ गीळ सगळी शिजून ठेवली, आता सगळी तयारी होईल आहे आपली. आता स्वयंपाक करायचा आहे, पण ती डाळ ढोकळी गरम गरमच चांगली लागते, त्याच्यामुळं आता 11 वाजता लागेल मी स्वयंपाकाला. आज थोडीशी लवकरच व्हिडिओ काढायला लागले, म्हणजे आज तुमच्या ताईला जास्त कामं नव्हते, म्हणजे लवकर उठली तर कामं लवकर झाले. आणि तुम्हाला सांगेलच आहे हरसूचे पप्पा अकोल्याला गेलेत म्हणून, अजून काय आले नाही. आता काय माहिती कधी येतेत म्हणून. रात्री म्हणे बसतो म्हणे, एका दिवसात बसीन म्हणे, काय आलेच नाही ते. आणि सगळे म्हणायला लागले सुरतला किती दाट बिल्डिंगी आहेत, पण मी ते असा जवळचा ते कॅमेरा असतो ते फोनाचा, त्याच्यामुळं हा ते गजानन दादा म्हणायला लागले सगळे नाही, गजानन दादा म्हणे लय दाट बिल्डिंग आहे.
सगळे नाही, दादा सांगणार, गजानन दादा.
पण दादा तुम्हाला आता मी तुम्हाला सांगेन इथं काही दाट बिल्डिंगी नाही, पण असा ते हेडोमध्ये दिसतंय तशा दाट बिल्डिंग अशा दाट दाट आहे ना हरसू, नाहीतर एवढे दाट ना असं दाट याच्यात नाही, मस्त मोकळं वातावरण आहे.
ते व्हिडिओ मध्ये दिसते फक्त. मधात मधात
पण ते मधात असा आपल्या गावाकडे कसा रोड असतोय तसा आहे, पण ते मी असा धरते ना फोन म्हणून त्या बिल्डिंग जवळ जवळ दिसतात त्याच्यामुळं, नाहीतर एवढं काही जवळ नाही. तुमच्या ताईचे सगळे कामं झालेत आता, डाळ गिळ सगळं शिजून ठेवलंय आता. आता काय नाही, आता कुकर लावलं होतं तर डाळ पण शिजून ठेवली, सगळे कामं झालेत. आता मी फ्री झाले आता. आता हेवडं टाकून द्यायचा आणि डाळ ढोकळी बनवायची, ती पण गरम गरमच खायला चांगली लागते. पहिली रेसिपी टाकेले म्हणून काय बनवलाच नाही ती हेवडं डाळ ढोकळीचा. आपल्या इकडं वरंगोट्या म्हणतात, पण सुरतला डाळ ढोकळी म्हणतात. तिखट बनवतात, आपल्या इकडं फिके बनवतात, पण इकडं सुरतला तिखट बनवतात लिंबू हे टाकून. तुम्हाला तर रेसिपी सगळी दाखवलंच आहे. तर मग आता मी बनवणार आहे. आणि भावांनो बहिणींनो, चहा पाणी कोणाकोणाची झाली, आमची पण झाली. आज सकाळचा नाश्ता हरसून काय खारीच खाल्ली, हरसूचे पप्पा घरी नाही तर. आणि तुम्हाला तर सांगितलं जे छकूचा बिस्किटाचाच नाश्ता असतोय, आणि मग आपण सकाळचा नाश्ता बिस्किटाचाच असतोय. नाश्ता झालाय आता. आता आपले सगळे कामं झालेत, आता स्वयंपाक पाणी करायचं आहे. हरसू भैयाला म्हणलं त्याला लय आवडती डाळ ढोकळी, तर डाळ ढोकळी बनवा म्हणलं. आणि कालच्या कमेंडी लय भारी भारी आल त्या भावांनो बहिणींनो, सगळ्यांना हरसूला लय शुभेच्छा दिल्या पास झाल्यामुळं. लय भारी भारी कमेंडी केल्या त्याच्या मामानं मावशाईनं, सगळ्यांना भारी भारी कमेंडी केल्या. मनापासून तुमचा धन्यवाद भावांनो बहिणींनो, एवढ्या भारी भारी कमेंट केल्या. हरसूला पण लय भारी वाटलं म्हणे, मामांनो मावशाईनं सगळ्यांना चांगल्या शुभेच्छा दिल्या म्हणे, तो पण लय खुश झाला, चांगल्या तिने शुभेच्छा दिल्या हरसूला. तर आता तुमच्या ताईचे सर्व कामं झालेत आता. आता एवढे काय कामं राहिले नाही आता. सगळे लगे आम्ही नाश्ता पाणी भयानं खाल्ली खारी. आणि छकू तर तुम्हाला सांगेलच आहे बिस्किटाचा नाश्ता करते म्हणून, आणि मी पण बिस्किटाचाच नाश्ता करते. आता सगळे कामं झालेत भावांनो बहिणींनो, आता आरामच आराम आहे. तुमच्या ताईला काही जास्त कामं नाहीत आता, थोडेसेच कामं आहेत आता, एवढे कामं राहिले नाही. आता मी घेते आता स्वयंपाक करून. हा पाहिजे कुकर लावेल होतं नाही का.
तर डाळ आपली बनेली, आता शिजून ठेवली. डाळ शिजून ठेवली. मी कुकर लावलं तर तुम्हाला दाखवते. पहिली रेसिपी दाखवल्यामुळं भावांना बहिणींना म्हणलं जाऊ द्या, तीन तीन काय रेसिपी टाकायची. तर डाळ शिजून ठेवली, सगळी तयारी करून ठेवली, शेंगदाणे टमाटर सर्व याच्यात. आणि आता बनवायची 11 वाजता, तर 12 वाजायला बनून जाते मग जेवण. ते गरम गरमच खायला चांगलं लागते. त्याच्यामुळं आता जेव्हा लेकरं म्हणले मम्मी भूक लागली तेव्हा बनवायला तयारी करीन. आणि आता काय तयारी म्हणजे डाळ गिळ सगळं तयार करून ठेवले. आता काय पीठ भिजवायचं आणि बनवायला लागायचं नंतर. तिघा माय लेकराचा स्वयंपाक आहे. तुम्हाला तर सांगेलच आहे, हरसूचे पप्पा गेलेत म्हणून अकोल्याला. तर ते म्हणे तिकडून गाडी नव्हती म्हणे, उशीर झाला, पण मग त्याच्यामुळं म्हणे मी आलो नाही. मग याच्या पप्पाला म्हणलं तुम्ही गेल्यावर सांगतच नाही, सांगायचं म्हणलं फोन करून का एवढा टाईम लागणार आहे का तेवढा लागणार आहे. आपणच फोन करायचा, कधीच सांगणार नाही गाडीत बसलो का नाही. मग समोरून आपण फोन लावला तेव्हा सांगतील. मग मला लय राग आलता, त्याच्यामुळं म्हणलं द्या फोन फोन. मग सांगायचं ना ह्या ह्या टायमाला बसतो का नाही बसणं झालं. गजानन दादाच्या लाईवर गेलते म्हणे ताई लय बिल्डिंग तुमच्या जवळ जवळ आहे, तुम्ही कसंच राहता ताई एवढ्या दाटीत. पण दादा मी समोरच्या कॅमेऱ्यानं काढते ना म्हणून तुम्हाला तसं वाटते. चला मी दाखवते केवढी गल्ली आहे खाली. हे तर लेकरं खेळते. हे असा रोड आहे खाली आहे. आणि मग ते त्याच्यामुळं वाटते लयच हे आहे म्हणून, पण एवढं दाटी नाही. आपण वरी आहे, ती तिकून बिल्डिंग आहे, ही आपल्या साईडची आहे. <laughs> तर काल गजानन दादाला वाटलं लय दाटी ते ताई तुम्ही कसंच राहता म्हणे, पण एवढी दाटी नाही ती. तुम्हाला वाटते मी तसा येतो ते आता समोरच्या कॅमेऱ्यानं काढते व्हिडिओ म्हणून वाटते भावांनो बहिणींनो. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.